नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपल्या माडगा मेळघाट क्षेत्रामध्ये आता पेरणी गिरणी झाल्या आहेत आणि सर्व शेतकरी खत, बीज, बियाणे, फवारणी घेण्याकरिता मोठा अ, धडपडमध्ये आहेत. अ, मधून देडतलई, कखनार, डुईफोड्यापर्यंत आपले लोक जातात, अ, बीक बियाणे घेतात, अ, खत, फवारणी ह्या सर्व गोष्टी घेतात. मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवण्याचा मागचा एकच उद्देश आहे की आपल्या भागाचे लोक दयाळू आहेत आणि अ, साधे आहेत आणि काही अ, कृषी केंद्राकडून तसेच आपला हे अ, मध्य न- देडतलई झाला, कखनार झाला, डोईफोड्या झाला, इकडून आपण आपल्या पिकासाठी उत्पन्न वाढवण्याच्या उद्देशातून अ, फवारणी, खतपाणी सर्व आणण्याचा धडपड सुरू आहे. मला त्यांना सांगायचं आहे मित्रांनो, सर्व आदिवासी जे शेतकरी आहेत अ, यांना सांगायचे आहेत की आपण फवारणी, खत पाणी जर अ, घेत असेल तर त्या ठिकाणी आपला पूर्ण अ, म, अ, मालचा जे खत झाला, फवारणी झाला, याचा बायकायदा पक्का बिल घ्यावी आणि सतर्क राहा मित्रांनो. या व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश मी तुम्हाला आता सांगणार आहोत की मागच्या वर्षी आणि त्या अ, आदिवासी जे शेतकरी आहेत आपले, यांनी फवारणी घेऊन अ, अनेक वेगवेगळ्या ठिकाणातून आपल्या कृषी केंद्रातून फवारणी घेऊन त्याने आपल्या पिकाला फवारणी केली आणि फवारणी केल्यानंतर पिकं सर्व मक्का होता, त्या मक्का वाढला. त्याची वाढल्यानंतर तोही कन्फ्यूज झाला की कोणत्या औषधीने माझ्या पिकाचं नुकसान झाला, काऊन की ते फवारणी आणला होता वेगवेगळ्या कृषी केंद्रावरून, वेगवेगळ्या ठिकाणून ते वेगवेगळे औषधी आणला होती, फवारणी आणली होती आणि सर्वच फवारणी अ, न- त्या पिकामध्ये लावले. न- लावल्यानंतर काही दिवसात, काही आठ दहा दिवसात, आठ पंधरा दिवसात त्याच्या पिका वाढल्या, त्यांच्या नुकसान भरपूर झाले. तर ह्या ठिकाणी आपल्या मेळघाटमध्ये असं भर भरपूर ठिकाणी होत आहेत, फसवणूक होत आहेत आपल्या आदिवासी अ, शेतकरी यांचा. त्या म्हणून मी तुम्हाला सांगायसाठी हा व्हिडिओ तयार केले आहेत की आपण ज्या ठिकाणून आपण माल घेत आहेत, खत घेत आहेत, फवारणी घेत आहेत, औषधी घेत आहेत आपल्या पिकासाठी, त्यांचा पक्का बिल आणि एकाच ठिकाणी येऊन घ्या. वेगवेगळ्या ठिकाणून घेतात न सर्वच प्रकारच्या औषधी आपल्या पिकावर आपण अप्लाय करतात, लावतात. लावल्यानंतर हे बी समजत नाही की हा कुठला नेमका कुठला औषधीने आपला पिकाचं नुकसान झाले, पिकं वाढले आहे, खराब झाले. असा भरपूर ठिकाणी पाहायला भेटते.
म्हणून मी हा व्हिडिओच्या माध्यमात मेळघाट क्षेत्रातील आपल्या मेळघाट क्षेत्रातील सर्व शेतकऱ्यांना ह्या सांगणार आहोत की मित्रांनो, आपण व्यवस्थित औषधी घ्या, व्यवस्थित फवारणी घ्या ना, व्यवस्थित आपल्या पिकामध्ये फवारणी द्या आणि नुकसान होऊ नये याचा हंड्रेड पर्सेंट काळजी घेऊन आपण आपली शेती करावी. हेच माझा एक इंटेन्शन होता. काऊन की बरेच लोक मागच्या वेळेस आलो आणि आमच्याकडे तक्रार आणल्या. मी त्या गावाचं नाव, त्या व्यक्तीचं नाव सांगणार नाही या व्हिडिओमध्ये, पण आलेले होते की ह्या फवारणी टाकल्यावर आमचा मका वाढल्या आहेत, पीक खराब झाले आहेत, असं भरपूर असं कंप्लेंट आमच्यापर्यंत पोहोचला. तेही कृषी केंद्रापर्यंत ते गेला, पण तो कृषी केंद्रवाला कृषी केंद्रवाल्याचं म्हणणं असं आहे की माझा येथून तो बहुत पुष्कळ लोक नेले आहेत, त्यांचं पिकं खराब झाले नाहीत, मग तुमचं कसं खराब झाले, बाकीच्या लोकांना बी नेलं त्यांचे खराब झाले पाहिजे होतं. म्हणून त्याला कन कन्फर्म नव्हता की कुठल्या औषधीने आपल्या पीक खराब झाले आहेत हे त्यांना सुद्धाही माहीत नव्हता. म्हणून म्हणतो की एक कृषी केंद्रातून घ्या, तिथून पक्का बिल घ्या, न चांगले प्रोडक्ट घ्या, जे ज्या प्रोडक्ट आपण नेहमी वापरला त्याच प्रोडक्ट घ्या. नवीन नवीन आता अनेक प्रकारच्या कंपन्या औषधी काळात आहे, जैविक काळात आहे आणि दुसरा एक केमिकलचं बी ते फवारणी औषधी तयार करत आहे. आणि कृषी केंद्रवाले मित्रांनो हे बी करतात की ज्या कंपनीचं प्रोडक्टनं जास्त मार्जिन भेटतात त्याच्यात पर्सेंटेजनुसार राहतात की एका प्रोडक्टवर कुठला साठ पर्सेंट प्रॉफिट राहतात, चाळीस पर्सेंट, तीस पर्सेंट, पंचवीस पर्सेंट. तर जास्त पर्सेंट मिळणारा प्रोडक्ट विकण्याचं काम हा कृषी केंद्राकडून होत असतात. तर माझं एकच म्हणणं आहे की आपण सतर्क राहा, आपल्या शेती व्यवस्थित करा, चांगलं राहा. माझा व्हिडिओ बघा, मी असेच चांगले चांगले व्हिडिओ टाकत जाऊ. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.